सध्याच्या काळात तरुणांमध्ये व्यसनाधीनता वाढली आहे. व्यसन आणि फॅशनच्या मागे जग चालले आहे. बालकांना लहान वयातच योग संस्कार मिळणे गरजेचे आहे. खरा माणूस होण्यासाठी संतांचे विचार घरोघरी पोहोचले पाहिजेत. संततीपेक्षा संस्कार महत्त्वाचे आहे. याच पार्श्वभूमीवर नागेबाबा परिवार व श्रीराम सेवा मंडळ यांच्या विशेष सहकार्याने हरिभक्त परायण श्री गणेश महाराज चौधरी आयोजित आध्यात्मिक बालसंस्कार शिबिर श्री क्षेत्र भेंडा, तालुका नेवासा येथे आयोजित केले आहे. बदलत्या युगात व बदलत्या परिस्थितीमध्ये धार्मिक व सांस्कृतिक परंपरा कायम राहावे यासाठी बालसंस्कार शिबिर ही काळाची गरज बनल्याचे हरिभक्तपरायण श्री गणेश महाराज यांनी सांगितले. या दरम्यान शिबिरात मुलांना हरिपाठ, पसायदान, तबला, क्षेत्रभेट या धार्मिक विषयांसह योगासने, प्राणायाम, निबंध लेखन, शालेय लेखन, विविध खेळ, आरोग्याविषयी कशी काळजी घ्यावी याबाबत जाणकारांकडून मार्गदर्शन देण्यात आले. मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी उत्तम सवयी आवश्यक आहेत आणि उत्तम सवयीसाठी उत्तम संस्कार. या संस्कार शिबिरामध्ये गुरुवर्य संजयजी महाराज पाचपोर यांचे सुंदर असे विचार विद्यार्थ्यांना ऐकण्यात आले. या शिबिरास गुरुवर्य महंत भास्कर गिरीजी महाराज यांचे आशीर्वाद व कडूभाऊ काळे यांचे मार्गदर्शन लाभले. S 24 मराठीसाठी धीरज देशमुख, नेवासा.